हाय, हॅलो, नमस्कार. तर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे बुधवार आणि गटारी अमावस्या आहे हे मला नंतर माहिती पडलं, मला माहितीच नव्हतं आज गटारी अमावस्या आहे म्हणून. तर एवढं काही विशेष नाही आहे, वर्षभर तर आपण खातच असतो, एक महिना नाही जर खाल्ला तरी चालतं, असं काही नाही आहे. तर मुलगी म्हणायला लागली, चल मम्मी आज आपण आहे ना, बुधवार पण आहे आणि गटारी पण आहे, तर त्यानिमित्ताने आपण काहीतरी आणूया घरी आणि बनवूयात. म्हणलं ठीक आहे चालेल, तुला काय आवडेल ते घेऊन येतो येताना. तर तिने कामावून येता येता पाव किलोच आणलं मटण. आमच्या घरात कोणीच खात नाही, मीच खाते, बाकी कोणी खात नाही, रसा खातात ते लोकं, म्हणून पाव किलोच मटण आणलं. आणि त्याच्यानंतर नाही पाव किलो मच्छी आणली, वाम आणली, भरपूर आली, 100 रुपयाची भरपूर झाली आम्हाला ती. एवढी आम्ही कोणी खात नाही, म्हणजे असं जसं काय एकदम लईच खातो जास्त असं काही नाही, बस दोन दोन पीस भेटले तरी आम्हाला भरपूर झालं. म्हणून पाव किलो मटण आणि पाव किलोच मच्छी आणली, जास्त आणलं नाही कारण आम्ही दोघं तिघंच जणं खाणारे होतो. तर मुलीने येतात ते आणलं, तर म्हणलं चला आधी आपण आहे ना इथं मच्छीला मसाला लावून घेऊयात. धनेपूड घेतलं, मिरची घेतली, मीठ घेतलं, हळद घेतली आणि त्याला मच्छीला मसाला लावून 10 मिनटं ठेवून देऊया आपण त्याला. तोपर्यंत इथं मटण मी गॅसवर शिजवायला ठेवते, कारण आधी मीठ आणि हळद टाकून थोडंसं पाणी टाकून मी शिट्ट्या लावून कुकरलाच आधी असंच शिजवून घेते, म्हणजे ते छान शिजतं. मसाला वगैरे टाकून शिजवलं ना तर लवकर मटण शिजत नाही. असंच मी मटण शिजवते कारण ते पटकन शिजलं जातं. त्याच्यानंतर पटापट मी 2-3 कांदे लांब कापून घेतले. त्याचबरोबर बाजूलाच मी लगेच भात पण लावून घेतला, म्हणलं सगळीच कामं एकदाच होतील. पण बाहेर बघता ते ह्या दोघांची मस्ती चालू होती, काहीतरी बोलत होत्या दोघी. मी व्हिडिओ काढायला घेतला तर तिला वाटलं की मी फोटोच काढते, तर लगेच म्हणायला लागली मम्मी पोज दे.
बास हा बास, चलो बाय.
तर तेवढ्यात मी किचनमध्ये आली आणि मग मटणासाठी मसाला घेतला, कारण मी एकदम असा तिखट लाल ह्याचा काही मसाला टाकून मी बनवणार नाही. खोबरं घेतलं, ओलं खोबरं घेतलं, 2 मिरच्या घेतल्या, अद्रक घेतलं, लसूण घेतलं आणि भरपूर कोथिंबीर घेतली मी त्याच्यामध्ये. आणि मस्त असं बारीक मी मिक्सरला वाटून घेतलं. तर मिक्सरची जागा मला थोडी वेगळी पडते, कारण किचनवर एवढी जागा नाही आहे. आणि तर चला इथे मी मसाला पण वाटून घेतला. तर तुम्ही बघू शकता मी व्हिडिओ शूट करताना खूप अंधार पडतो, म्हणून हे जरा वेगळं मी लाईट लावून घेतली आहे किचनवरती, कारण खूप अंधार पडतो आमच्या घरामध्ये, तर व्यवस्थित दिसत नाही काही नाही आणि व्हिडिओ पण तेवढा आकर्षण दिसून येत नाही, म्हणून मी किचनमध्ये ही वेगळी लाईट लावून घेतली. आणि मला जेव्हा व्हिडिओ शूट करायचा असतो ना तर मी ही लाईट लावते. तर लाईट लावायचं पण वेगळीकडं बटन आहे त्याचं. तर चला इथे मसाला वाटून झाला माझा आणि भात पण शिजून झालेला आहे. आणि मटणाला पण मी लगेच फोडणी देऊन घेते. आणि बघू शकता तुम्ही 2-4 लवंग टाकलेले आहेत मी. आणि जो आपण मसाला वाटला होता ना तो असा बघा कलर झालेला आहे त्याचा, मस्त असा हिरवागार. कोथिंबीर मी थोडीशी जास्त टाकून घेतली होती त्याच्यामध्ये.
आणि लाल तिखट मी तुम्हाला बोलली होती ना आधीच, मी लाल तिखट टाकून मी बनवणार नाही, असंच थोडंसं पातळ म्हणजे सूपसारखंच बनवणार आहे. ते भाताबरोबर खूप छान लागतं. तर मुलं पण म्हणायला लागलीत मी चपाती नाही खाणार, तर नुसतं भातच करणार. मी आत्ताच संध्याकाळी नाश्ता केला होता म्हणून तेवढी भूक नव्हती आम्हाला, म्हणून असंच थोडंसं पातळ सूपसारखं मी मटण बनवलेलं. आणि मटणं फोडणी दिली मी त्याला छान अशी आणि ती बाजूच्या शेगडीवर ठेवून दिली. आणि लगेच म्हटलं मच्छी पण फ्राय करून घेते, त्याच्यासाठी मी ठेवला तवा आपला रोजचा चपातीचा असतो तोच तवा मी ठेवला. माझ्याकडं नॉनस्टिक तवा नाही आहे, तर ज्याच्यात चपाती बनवते आणि म्हणजे डोसे पण त्याच्यातच बनवते मी, त्याच्यातच मच्छी पण तळायला ठेवली. आणि या लोकांचं पिक्चर बघायला चाललेलं, कुठला पिक्चर बघतात ते मला पण माहीत नाही. आणि ह्या दोघींची मस्ती चाललेली. तर चला म्हणलं मग काय झालं मच्छी फ्राय तोपर्यंत त्यांच्यावर मस्ती करेपर्यंत मच्छी पण मस्त फ्राय झाली छान अशी. त्याच्यामध्ये थोडासा लसूण पण टाकलेला मी. लसूण टाकले की सुगंध पण छान येतो आणि जो लसूण आहे ना त्याच्यामध्ये ते तळल्याच्या नंतर खाण्याला खूप टेस्ट येते, खूप छान लागते. तर चला इथं मच्छी एक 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 फेरी झाली मच्छीची, आता दुसरी पण मी तळायला ठेवते. तोपर्यंत बघायला गेले ह्यांची अजून मस्ती चालूच होती. तर चला इथे जेवण आमचं रेडी आहे. भात जो आहे ना तर मी तव्यामध्ये थोडासा परतून घेतलेला, मच्छीचं तेल असतं ना ते मी त्याच्यामध्ये परतून घेतलेलं. तर बघू शकता इथे मटणाचा रस्सा इतका मस्त आणि इतका छान झालेला आहे. मला तो खूप आवडतो हा. जास्त मी बनवला नाही कारण दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे, त्याच्यामुळे उरवायचं नाही आहे मला, म्हणून आम्ही थोडं थोडंसंच बनवलेलं. कारण श्रावण चालू होणार आहे आता, तर काही उरायला नको म्हणून आम्ही थोडंसंच बनवलेलं आणि सगळं फिनिश झालं. थोडंसं बहिणीला पण दिलं आणि पूर्णपणे फिनिश करून टाकलं आम्ही, काहीच ठेवलं नाही. आणि संध्याकाळी सगळं काम झाल्याच्यानंतर किचन तर साफ करायलाच पाहिजे, एकदम व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलं साबण वगैरे लावून मी, कारण सकाळी स्वच्छ किचन दिसलं ना की बरं वाटतं आपल्याला काम बिम करायला. आणि आमोशा पण होती म्हणून रात्रीच आम्ही सगळं एकदम रोजच मी करतेच स्वच्छ, पण आज तर करायलाच पाहिजे होतं. कधी कधी कंटाळा आला तर मी करत नाही, तशीच झोपून जाते. भांडे पण मी कधी कधी घासत नाही, झोपून जाते तशीच मी. तर चला इथे अशा प्रकारे आजचा दिवस, आजची गटारी अमावस्या मी अशा प्रकारे साजरी केली. तुम्ही पण केली असेलच नक्की, कारण आता श्रावण महिना चालू होणार आहे आणि गटारीची लास्ट दिवस होती आजची. तर चला इथे माझं काम फिनिश झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही इथे किचन माझं. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. चलो बाय.